वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील वाघापूर येथे परतीच्या पावसामुळे मेंढपाळांचे लाखो रुपयांचे नुकसान. वाघापूर येथील नाना गोयकर यांच्या मेंढ्या वस्तीवर रात्रीला वाघुलमध्ये कोंडल्यानंतर अचानक रात्रीला मुसळधार पाऊस व वारा आल्याने पावसाच्या पाण्यामुळे रात्री मेंढ्या मृत्युमुखी पडल्यात. बऱ्याच मेंढ्यांचे नुकसान झाले आहे. नाना गोयकर यांचे दोन ते अडीच लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. काही गाभण असलेल्या मेंढ्या, जन्मलेल्या मेंढ्या आणि छोटे छोटे पिल्ले पावसाच्या पाण्यामुळे मृत्युमुखी पडलेत. असेच महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी मेंढपाळ बांधवांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. तरीही शासनाने तात्काळ मदत करावी अशी मागणी मेंढपाळ बांधवांनी केली आहे. यावेळी पिंटू बोरकर, कृष्णा बाचकर, प्रवीण बाचकर, नाना गोयकर आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी दिलीप कोळेकर, निजामपूर परिसर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.